नमस्कार. रामायण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर शौर्य आणि धर्माची कथा येते, बरोबर ना? पण पंडित श्रीराम शर्माचार्य यांच्या लेखनातून एक खूप वेगळी आणि महत्वाची गोष्ट समोर येते, ती म्हणजे एका आदर्श कुटुंबाची आणि समाजाची रूपरेषा. चला, आज आपण हेच आदर्श जरा जवळून समजून घेऊया.
बघा, गोस्वामी तुलसीदासांनी रामचरितमानसाची सुरुवात कशी केलीये? सिया राममय सब जगजानी. यात सगळ्यात आधी सीतेचं नाव येतं, रामाच्याही आधी. हे काही सहज नाहीये. हेच तर रामायणातील स्त्री सन्मानाचं मूळ सूत्र आहे आणि खरं तर आपल्या आजच्या चर्चेचा पायाच हा आहे.
तर आपला पहिला आदर्श आहे श्रद्धेय नारी. रामायण आपल्याला काय सांगतं की कुठलाही सुसंवादी समाज हा स्त्रियांच्या आदरणीय आणि सशक्त स्थानावरच टिकून असतो. चला तर मग बघूया हे नक्की कसं घडतं.
पण एक प्रश्न मनात येतो, रामायणातील स्त्रियांची भूमिका नेमकी काय होती? त्या फक्त कोणाच्या तरी अधीन होत्या की त्यांच्यात खरंच काही वेगळं सामर्थ्य होतं? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण यामुळे आपले अनेक गैरसमज दूर होतील आणि आपल्याला त्या स्त्रीपात्रांकडे एका नव्या नजरेने बघता येईल.
रामायण स्त्रियांना कधीच एका चौकटीत बांधत नाही हे लक्षात घ्या. त्यांच्या सामर्थ्याचे अनेक पैलू होते. म्हणजे बघा, आध्यात्मिक शक्ती होती, योग्य वेळी योग्य सल्ला देण्याची क्षमता होती, विचारांमध्ये स्पष्टता होती आणि निष्ठा तर अढळ होतीच. चला, काही उदाहरणं बघूया, म्हणजे हे अजून स्पष्ट होईल.
आता हे उदाहरण बघा, शबरीचं. ती स्वतःला काय म्हणते? अधम आणि जडमती. ही तिची विनम्रता होती, पण तिचं खरं स्थान काय होतं? ती एक धर्मचारिणी आणि सिद्ध समता होती. म्हणजे एक अशी सिद्ध तपस्विनी जिच्याकडून मार्गदर्शन घ्यायला स्वतः श्रीराम आले होते. विचार करा, यातून तिचं खरं आध्यात्मिक सामर्थ्य किती मोठं असेल हे आपल्या लक्षात येतं.
आणि ही शक्ती फक्त आध्यात्मिक नव्हती बरं का. मंदोदरी आणि तारा यांसारख्या राण्या तर आपल्या पतींसाठी नैतिक आणि सामरिक सल्लागार होत्या. त्यांनी रावण आणि वाली यांना विनाशाच्या मार्गावरून परत आणण्याचा किती प्रयत्न केला. यावरून त्यांची बौद्धिक आणि राजनीतिक ताकद किती जबरदस्त होती हे दिसून येतं.
स्त्री शक्तीला किती उच्च स्थान दिलंय याचं हे आणखी एक उदाहरण. जेव्हा पार्वतीच्या तपश्चर्येबद्दल बोलण्याची वेळ येते, तेव्हा स्वतः ब्रह्मदेव काय म्हणतात की असं कठोर तप आजपर्यंत कोणीही केलेलं नाही. यातून स्त्री पात्रांमधील तो अतुलनीय आध्यात्मिक दृढनिश्चय आणि सामर्थ्य आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं.
तर जेव्हा समाजात स्त्रियांना असा आदर मिळतो, तेव्हाच एक सशक्त भागीदारी तयार होऊ शकते. आणि हाच आहे रामायणातील आपला दुसरा आदर्श, आदर्श भागीदारी. ही भागीदारी सगळ्यात जास्त व्यक्त होते ती विवाहाच्या पवित्र बंधनातून.
आणि विवाहाची यापेक्षा सुंदर कल्पना काय असू शकते? रामायण सांगतं की पती पत्नी म्हणजे शब्द आणि त्याचा अर्थ, किंवा पाणी आणि त्याची लहर. जरी ते वेगळे दिसत असले तरी मुळात एकच आहेत, अविभाज्य आणि एकमेकांत मिसळून गेलेले.
हा जो आदर्श विवाह आहे ना, तो तीन मजबूत स्तंभांवर उभा आहे. पहिला म्हणजे सामायिक उद्देश, म्हणजे फक्त स्वतःच्या सुखाचा नाही तर समाजाच्या हिताचा विचार करणं. दुसरा आहे परस्पर आदर, जिथे दोघंही समान आहेत, कोणी कमी जास्त नाही. आणि तिसरा, सगळ्यात महत्त्वाचा, प्रत्येक चांगल्या वाईट परिस्थितीत एकमेकांना दिलेला अढळ पाठिंबा. या सामायिक उद्देशाचं सगळ्यात मोठं उदाहरण कोणतं? तर शिवपार्वती विवाह. तो विवाह वैयक्तिक सुखासाठी झालाच नाही, तो झाला जगाच्या कल्याणासाठी, लोकहितासाठी. ही आहे कर्तव्य भावनेने प्रेरित असलेली भागीदारी.
आणि इथेच सहधर्मिणी हा शब्द खूप महत्वाचा ठरतो. सहधर्मिणी म्हणजे फक्त पत्नी नाही, तर पतीच्या जीवनध्येयात आणि प्रत्येक कर्तव्यात समान आणि सक्रिय भागीदार असणारी स्त्री. ती फक्त मागे चालणारी नाही, तर सोबत चालणारी आहे, एक समान भागीदार.
ओके, तर आदर्श भागीदारीतून एक कुटुंब तयार होतं. आणि मग येतो तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ, सजग पालकत्व. म्हणजे पुढच्या पिढीला घडवण्यात पालकांची नेमकी भूमिका काय असते, हे आता आपण बघूया.
रामायणातील पालकत्वाचं मूळ तत्वज्ञान खूप खोल आहे. ते सांगतं की पालकत्व हे एक निस्वार्थ कार्य आहे, ही एक सामाजिक जबाबदारी आहे. म्हणजे मुलांना जन्म देणं हे फक्त स्वतःसाठी नाही, तर समाजाला एक चांगला आणि सक्षम नागरिक देणं आहे.
आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे दशरथ आणि रावणामधला फरक. दशरथाने कशावर लक्ष दिलं? मुलांच्या गुणांवर, त्यांच्या संस्कारांवर. आणि रावणाने फक्त शक्ती आणि संख्येवर. परिणाम तर आपल्या सगळ्यांसमोर आहेच. एकाच्या मुलाने धर्मस्थापना केली आणि दुसऱ्याचं अख्खं कुटुंब त्याच्यासोबत नष्ट झालं.
माता सुमित्रेचं एक वाक्य आहे जे मातृत्व म्हणजे काय हे खूप सुंदरपणे सांगतं. त्या लक्ष्मणाला म्हणतात, तीच खरी आई जिचा मुलगा धर्माच्या मार्गावर चालतो. याचा अर्थ काय, की खरं मातृत्व हे फक्त जन्म देण्याने नाही, तर मुलांच्या सद्गुणांनी सिद्ध होतं. तर मग रामायणातून आपल्याला पालकत्वाची काही खूप प्रॅक्टिकल तत्त्व मिळतात. जसं की आधी पालकांनी स्वतः आदर्श असायला हवं, मुलांमध्ये लहानपणापासूनच चांगली मूल्य रुजवायला हवीत आणि हो, त्यांच्या विकासासाठी कधीकधी कठोर निर्णयही घ्यावे लागतात. अगदी दशरथाने जसं रामाला विश्वामित्रांसोबत पाठवलं तसंच.
तर बघा, स्त्रियांचा आदर, आदर्श भागीदारी आणि सजग पालकत्व हे फक्त काही चांगले विचार नाहीत. रामायणानुसार हे एका समृद्ध आणि कालातीत समाजाचे खरे आधारस्तंभ आहेत. चला तर मग या सगळ्याचा सार काय आहे ते एकदा बघूया. थोडक्यात सांगायचं तर रामायण आपल्याला समाजासाठी एक स्पष्ट आराखडा देतं. या आराखड्याचा पाया काय आहे? स्त्रियांचा आदर. त्याची रचना कशावर उभी आहे? आदर्श भागीदारीवर. आणि त्याचं भविष्य कशात आहे? सजग पालकत्वात.
याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की समाजाचं कल्याण हे काही अचानक किंवा योगायोगाने होत नाही. ते घरात जपलेल्या या कौटुंबिक आदर्शांचा थेट परिणाम असतं. असं म्हणायला हरकत नाही की कोणत्याही राष्ट्राची खरी ताकद ही घरापासूनच सुरू होते.
आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आजच्या या सतत बदलणाऱ्या जगात आदर, भागीदारी आणि जबाबदारीची ही जी कालातीत तत्त्व आहेत, ती आपण आपल्या आयुष्यात आणि आपल्या समाजात कशी आणू शकतो, यावर आपण सगळ्यांनी मिळून नक्कीच विचार करायला हवा.